sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
भारतीय नौदलाच्या गौरवशाली इतिहासाची साक्ष देणारी आयएनएस गुलदार या युद्धनौकेचे शनिवारी दुपारी विजयदुर्ग बंदर जेटीवर आगमन झाले. विजयदुर्ग परिसरातील पर्यटनात वाढ व्हावी या हेतूनेही युद्धनौका कायमस्वरूपी विजयदुर्ग बंदर जेटीवर ठेवावी अशी माहिती होती. शासनाने तशी निविदाही प्रसिद्ध केली होती. मात्र आता शासनाने या जहाजाच्या संवर्धनाबाबत अन्य पर्याय जाहीर केल्याने विजयदुर्गवासियांकडून नाराजी व्यक्त होत आहे. विजयदुर्ग बंदरामध्ये आलेली आयएनएस गुलदार ही युद्धनौका निवती बंदर येथे नेण्यात येणार असल्याचे वृत्त समजल्यामुळे विजयदुर्गवासियांमध्ये नाराजी व्यक्त होत असल्याची प्रतिक्रिया विजयदुर्ग प्रेरणोत्सव समिती संस्थापक अध्यक्ष राजीव परुळेकर यांनी व्यक्त केली.
खूपच छान आहे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून, पण हा 20,000 कोटी रुपयांचा सुमारे प्रकल्प आहे असं समजतं. आणि ही युद्धनौका नंतर ती खोल समुद्रात म्हणजे किमान 46 मीटर खोल इतक्या पाण्यामध्ये ती डुबवली जाणार आहे. आणि साधारण 5 वर्षांनंतर त्याला कोरल्स किंवा समुद्र वनस्पती चिकटतील आणि मग ते स्कुबा डाईव्हने किंवा पाणबुडीच्या माध्यमातून ते बघता येतील असा साधारणसा तो प्रोजेक्ट आहे असं MTDCचे काही अधिकारी वगैरे यांच्या मार्फत समजतं. पण इतक्या खोलवर समुद्रामध्ये ही नौका डुबवण्यापेक्षा एक सर्वसामान्यपणे विजयदुर्गवासियांचं एक म्हणणं असं आहे की बाबा ही युद्धनौका आहे, हे आरमाराचं आपल्या हिंदुस्थानाचं एक वेगळं हे आहे आणि 3/4 भाग याचा ऍक्च्युली ट्रीटमेंट केलेला असतो की जो पाण्याच्या खाली असतो आणि वरचा भाग आणि पाण्याच्या पृष्ठभागावर तरंगणारी युद्धनौका आहे. तर ही युद्धनौका ऍक्च्युली सर्वसामान्य माणसांपासून सर्वांनाच ती वयोवृद्धांपर्यंत, किशोरवयीन मुलांपर्यंत सर्वांना बघण्यासाठी ती उपलब्ध व्हावी. त्याच्यावरती काहीतरी एक्झिबिटरी करता येईल का या दृष्टीने एखादा परत एकदा फेरविचार याच्यावरती होऊन सुद्धा ते करता आलं तर ते सर्वांच्याच दृष्टिकोनातून ते चांगलं होईल. आणि ती युद्धनौका अजून कुठे खऱ्या अर्थानं विजयदुर्गाच्या समुद्रामध्ये डुबवणार आहेत का निवतीच्या इथे किंवा काही, हे पण अजून सुनिश्चित दिसत नाहीये त्यांचं एकंदर. पण एकंदर जे काय होतंय एकंदर तर ते खूपच छान आणि चांगलं आहे, स्वागतार्ह आहे.
पण जर ही विजयदुर्गाच्या बाजूला जर ही युद्धनौका थांबली तर शिवछत्रपतींच्या आरमारातला हा विजयदुर्ग जो 105 वर्ष मराठ्यांच्या अधिसत्तेमध्ये होता, कधीही तो कुणाला जिंकता आला नाही. आणि ज्याला छत्रपतींनी 16व्या शतकामध्ये कल्याणला आरमार बांधणीचा कारखाना उभा केला, त्याला गुराब, मचवे, पाल, गलबत अशी सगळी त्यांनी बांधणी करून सगळा हा वाघोटणाच्या खाडीमध्ये म्हणजे विजयदुर्गाच्या किल्ल्याच्या बाजूने येणाऱ्या त्या खाडीमध्ये उभा केला होता. कारण ह्या खाडीला साधारण 40 ते 50 मीटरची खोली आहे आणि नागमोडी वळणाची ही 42 किलोमीटर लांबीची ही खाडी आहे. दुतर्फा डोंगर आहे, त्यामुळे हे सेफेस्ट पोर्ट या दृष्टिकोनातून सुद्धा हे आहे. तर अशा या बंदराचा, विजयदुर्ग किल्ल्याचा इतिहास आणि आता जे हे सगळं आधुनिक आरमाराचं ही युद्धनौका याचा एक वेगळा एक अनुभव लोकांना, पर्यटकांना घेता येईल सर दोन्ही अर्थाने. आणि किल्ला सोडला तर विजयदुर्गवासियांसाठी पर्यटनाच्या दृष्टिकोनातून इतर कोणतंही साधन इथे उपलब्ध नाहीये. तर हे साधन जर उपलब्ध झालं तर विजयदुर्गाकडे येणाऱ्या लोकांचा प्रचंड ओघ वाढेल. कारण मालवण किंवा अन्य जे हे आहेत कोस्टलवरचे यांना आजपर्यंत पर्यटनाच्या दृष्टिकोनातून भरभरून मिळालेलं आहे. ही गुलदार ही जी युद्धनौका ही विजयदुर्गामध्ये थांबली तर आम्हाला सगळ्यांना विजयदुर्गवासियांना आनंद होईल, इतकंच मी सांगू शकतो.
पण आज sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्याकडे तुम्ही यापूर्वी देखील मागणी केली आहे, परंतु अशी मागणी तुम्ही करणार आहात का ही नौका विजयदुर्ग बंदरात थांबवण्यात यावी, अशा पद्धतीची काय मागणी करणार आहात का?
बिलकुल, ती ऑलरेडी केलेली आहे. परवाच दिवशी मी माननीय नितेश राणे साहेब आपले पालकमंत्री आणि त्यांचा अतिशय सकारात्मक दृष्टिकोन आहे, हे पहिल्यांदा अगदी नमूद करतो मी अतिशय नम्रपणे. तर त्यांना मी रात्री 11:30 वाजता उशिराने मी एक 8 मुद्दे मी त्यांना उपस्थित करून मी त्यांना पाठवले होते. त्यांचा बरोबर 11:59 मला रिप्लायही आला रात्री, एवढ्या रात्री. याचं मला कौतुक वाटतं की बाबा मी याची माहिती घेतो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मला 9:30 वाजता फोन आला की परुळेकर मी याच्या बाबतीत म्हणाले मी लक्ष घालतो आणि मी बघतोय मग. तर त्यांचा दृष्टिकोन याच्यामध्ये सकारात्मक आहे. तर केवळ ते त्यांच्या कॉन्स्टिट्युएन्सीमधून आम्ही आहोत म्हणून बोलतोय अशातला भाग नाही. आता ते जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, जबाबदार कॅबिनेट मंत्री आहेत, तर त्यांचा दृष्टिकोन हा अर्थातच व्यापक असणार आहे. पण त्या ह्याच्यातून ते एक पालकमंत्री म्हणून एक विजयदुर्गाला एक वेगळा न्याय देतील अशी आमची अपेक्षा आहे.
परुळेकर साहेब, असा देखील एक प्रश्न आहे, म्हणजे अशी चर्चा देखील सुरू आहे, सदर नौका ही निवती बंदरात नेऊन बुडवली जाणार आहे आणि त्यानंतर त्याच्यावर 5 वर्षानंतर ही पर्यटकांसाठी खुली केली जाणार आहे. नेमकं काय नेमकं यात तथ्य आहे?
तोही मी मुद्दा त्या नितेश राणे साहेबांना जी मी याचिका दिलेली आहे, निवेदन दिलेलं आहे, त्याच्यामध्ये मी मांडलेलं आहे की 5 वर्ष ही नौका खाली बुडवून त्याची प्रॉफिटेबिलिटी MTDCला कितपत होणार, त्याचा मेंटेनन्स पाण्याच्या खाली होणार का? पण हे सगळे उथळ मनाचे सगळे उथळ प्रश्न आहेत आमच्या मनात येणारे. कदाचित याचा गव्हर्नमेंटने किंवा त्या त्या याने तांत्रिकदृष्ट्या किंवा शास्त्रीयदृष्ट्या त्याचा अभ्यास केलेला असणार आहे. याच्यावरती विश्वास ठेवून पुढच्या 5 वर्षानंतर दिसणारं स्वप्न हे सत्यात उतरेल या दृष्टीने आपण त्याच्याकडे बघितलं पाहिजे. कारण आमचा जो दृष्टिकोन आहे, किल्ले विजयदुर्ग प्रेरणोत्सव समिती म्हणून असेल किंवा किल्ले sindhudurg प्रेरणोत्सव समिती, याचा आम्ही कार्य करत असतो पर्यटनाच्या किंवा किल्ल्याच्या दृष्टिकोनातून. आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आमचा या सगळ्याकडे बघण्याचा सकारात्मक दृष्टिकोन आहे. त्यामुळे काहीतरी 5 वर्षांनी त्यातून काहीतरी निष्पन्न होईल असं आपण अपेक्षित करूया. फक्त एक दुसरी शंका मी अशी व्यक्त केली आहे की बाबा किशोरवयीन वयोवृद्ध की ज्यांना तब्येतीचे त्रास आहेत यांना याचा आनंद घेता येईल का खाली स्कुबा करून, या भविष्यात पाणबुडी आणून त्याच्यातून दाखवण्याचा हे प्रयत्न आहे असं समजतंय. तर तसं शक्य आहे का आणि सर्वसामान्य माणसाच्या खिशाला सुद्धा परवडेल असं हे पर्यटन असं होऊ शकेल का, असे बरेच मुद्दे आहेत. तर याचा साकल्यानं विचार गव्हर्नमेंटने करावा, आपल्या शासनाने करावा. कारण आता ही 100% ही नौका नेव्हीकडून, नौदलाकडून आपल्याला 0 पैशामध्ये मिळालेली आहे MTDCला.
बरोबर.
तर MTDC हे महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत असल्यामुळे महाराष्ट्र शासनाने याचा सकारात्मक आणि सर्व दृष्टिकोनातून एकदा फेरविचार करावा असं आमचं नम्र निवेदन किंवा नम्र सूचना आहे.
धन्यवाद साहेब.
शिवकालीन आरमार केंद्र असलेल्या विजयदुर्ग बंदरात हे जहाज कायमस्वरूपी उभे राहावे व पर्यटनाला बळकटी मिळेल असा विश्वास होता. मात्र हे जहाज अन्य ठिकाणी नेणार असल्याची चर्चा होत आहे. मात्र हे जहाज ठेवण्यासाठी आरमाराची राजधानी असलेल्या विजयदुर्गाला प्राधान्य द्यावे अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.